मला कल्पना आहे की तुम्ही या संदर्भात प्रश्न विचारणार आहात म्हणून या बाबतीमध्ये मला एकच आपल्याला सांगायचंय की मी खरं म्हणजे हा इतका छोटा विषय आहे हा विषय एवढा लांबला काही मला मलाही कळलं नाही मी याच्यावरती खुलासा या अगोदर केलेला आहे खरं म्हणजे आपल्याला सगळ्यांना सांगितलं पाहिजे ऑनलाईन रम्मी काय प्रकारे माहिती आहे का आपल्याला ऑनलाईन रम्मी खेळत असताना त्याला मोबाईल नंबर त्याला हे करावा लागतो त्याला जॉईन करावा लागतो वाटर तुमचा अकाउंट जे आहे बँकेचं ते अकाउंट पण त्याच्यावर तुम्हाला संलग्नपणे राहावं लागतं आणि त्याच्याशिवाय तुम्हाला ऑनलाईन रम्मी खेळता येत नाही आणि अशा प्रकारचं कुठलंही अकाउंट कुठलाही मोबाईल नंबर माझा मोबाईल नंबर नाईन सेवन सिक्स थ्री सेवन डबल वन ट्रिपल सेवन नंबर आहे माझे अकाउंट बँकेचे अकाउंट मी या ठिकाणी देणार आहे आणि त्या दृष्टिकोनातून कुठेही चौकशी केली तर ज्या दिवसापासून ऑनलाईन रमी सुरू झाली आहे त्या दिवसापासून आज तागत एक रुपयाची सुद्धा रमी मी या ठिकाणी खेळलेलो नाही मला रमी खेळताच येत नाही त्यामुळे अशा प्रकारचा आरोप तो एकदम बिनगुडाचा आहे चुकीचा आहे आणि त्यामुळे त्यामुळे महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी माझी बदनामी झाली आहे कारण नसताना ऑनलाईन रमीचा जो आरोप केला आहे ज्या राजकीय नेत्यांनी तो आरोप केला आहे आणि ज्यांनी ज्यांनी माझी बदनामी केली आहे त्या सर्वांना मी कोर्टात खेचल्याशिवाय राहणार नाही रमी नाही रमी नाही मी सांगितलं की मी त्या दिवशी मध्ये माझं काम होतं सहा वाजता हाऊसचा टाइम होता माझं लक्षवेधी होती आणि मला माझ्या ओएसडी कडनं किंवा कोणाकडनं तरी माहिती मागवायची असेल तर एस करावा लागतो किंवा फोन करावा लागतो किंवा मग या ठिकाणी तिथे त्यांना मध्ये येता येत नाही त्यामुळे मग त्यांना त्यासाठी मला एक मोबाईल मी मागवला होता मोबाईल उघडल्यानंतर त्याच्यावरती लगेच तो गेम आला तो गेम पापअप होतो सारखे पाच पाच जो एक एक सेकंदाला ते गेम येत असतात तो गेम मला तो स्काईप करता कर तो कर कर ना तो तो आला नाही कारण तो मोबाईल नवीन होता माझ्या दृष्टीकोनातून स्काईप करायचं मला कळत नव्हतं पण नंतर तो स्काईप केलेला आहे पण स्काईप केलेला व्हिडिओ तुमच्यापर्यंत आलाच नाही किंवा तुम्ही दाखवलाच नाही त्यामुळे तशा प्रकारचं जो ते जे गेम येतात वारंवार सारखे तो काही एकच गेम येत नाही आतापर्यंत मोबाईलवरती तुम्ही मोबाईल काढले तर मध्ये आपण चालू आहे त्यामुळे मोबाईलमध्ये कुठलाही गेम पटकन लगेच पापअप होतात पटकन पुढे येतात आणि स्काईप करावे लागतात पण पण ते तीस सेकंद होत नाही आणि हा आठ सेकंदाचा भक्त व्हिडिओ आहे जो जेव्हा मी फक्त मोबाईल उघडला आणि त्यातून त्याला काही करण्यासाठी प्रयत्न करतो तेवढ्या वेळेला हा दहा पंधरा सेकंदाचा भक्त व्हिडिओ त्यांनी शूट केला आणि त्याच्यावरती आरोप प्रत्यारोप या प्रत्या ठिकाणी सुरू झाले कारण रेवाचा त्याच्यामध्ये काही संबंध नव्हता आणि ते खेळण्याचा पूर्ण खेळ का दाखवला नाही त्यांनी पूर्ण ज्या ठिकाणी जर दाखवला असतं तर आपल्या लक्षात आलं असतं मीडियाच्या आणि महाराष्ट्राच्या सुद्धा की अशा प्रकारचं काही त्याच्यामध्ये तथ्य नाहीये त्यामुळे मी आता मान्य त्यामुळे माझ्या पत्राच्या आधारे आपण चौकशी करावी जर मी ऑनलाईन रमी खेळत असेल आणि मी जर दोषी सापडलो नागपूरच्या अधिवेशनामध्ये उपमुख्यमंत्री किंवा मुख्यमंत्री दोघांपैकी कुणी एकाने निवेदन करावं त्या क्षणाला न थांबता मंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना न भेटता राज्यपालाकडे जाऊन मी माझा राजीनामा सादर करेन प्रश्न असा आहे की तो व्हिडिओ कुणी काढला त्याची मला त्याच्या खोलात मला जाण्याची काही आवश्यकता नाही तो खोल सभापती मोद त्या ठिकाणी चौकशी करतील असतो काही विषय नाही परंतु त्याच्यामध्ये एवढं विशेष काही नव्हतं की ज्याच्यामुळे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा भावना दुखवतील किंवा त्याच्यामुळे आता छावा संघटनेच्या काही पदाधिकाऱ्यांमध्ये भावना दुख होतील असं कुठल्याही प्रकारचं काहीही नव्हतं काहीही असं वेळ आकडे केलेलं नाही मी आतापर्यंत शेतकऱ्याच्या संदर्भात महाराष्ट्रात इतके निर्णय घेतले त्या संदर्भामध्ये कोणी काही या ठिकाणी भाष्य केलेलं नाही आणि फक्त ज्या ज्याचा शेतकऱ्याशी संबंध नाही अशा गोष्टीच फक्त मीडियामध्ये दाखवल्या गेल्या त्यामुळे या संदर्भामध्ये जे जे दृश्य असतील त्या सर्वांचे सीडीआर चेक करायचे त्या सर्वांनी ज्याच्या पाठीमागच्या सूत्रधार कोरे की कुणी कोणी याच्यामध्ये भाग घेतलेला आहे या सगळी चौकशी एकदा होऊन जाऊ एकदा होऊन जाऊ द्या वारंवार वारंवार कृषी मंत्री म्हणून जे काही मीडियाच्या समोर आणलं जातं त्या संदर्भात ती संपूर्ण चौकशी मुख्यमंत्री महोदयांनी करावी असं मी माझं स्वतःचं पत्र राज्यपाल मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सभापती आणि अध्यक्ष या चौघांना देणार आहे की पंचनामा करायचा काही शेतकऱ्यांच्या वक्तव्य मला सांगा ढेकळ म्हणजे काहीतरी सांगा तुम्ही जर तुम्हाला ढेकळ्यांचं ढेकांचा अर्थ कळत नाही तर त्यावरती युकेच मीडियामध्ये बदनामी काय करतात ढेकळ म्हणजे एकदा पीक एकदा त्यामध्ये पीक काढणी प्रयोग संपला की त्यानंतर शेतीला नांगरट करावा लागते आणि नांगरट केल्यानंतर त्या नांगरटीमध्ये जर शेती पाणी बागायची असेल तर काही प्रमाणात मातीचे या ठिकाणी मोठे बोत मोठे ढेपले या ठिकाणी बाहेर येतात काही ठिकाणी माती बाहेर येते काही ठिकाणी मूर येतो ढेपेस सापवून म्हणजे जशी शेती असेल तसं आता ज्या शेतीमध्ये काहीच शक्य ती शेतीचा पूर्णपणे हार्वेस्टिंग झालेलं आहे त्या शेतीमध्ये हो, पिकच उभी नाही त्याचे पंचनामे कसे करायचे तुम्ही सांगा मला म्हणजे काय चुकीचं होतं त्यात काय चुकीचं आहे ज्या शेतामध्ये पिकच नाहीये मी काय म्हटलंय की शेतीचे पंचनामे होत नाही पंचनामे पिकाच्या नुकसानीचे होतात त्यामुळे पिकाच्या नुकसानीमध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय त्या शेतकऱ्यांना पंचना त्या शेतकऱ्यांचे पंचनामे करण्याचे आदेश सन्मान्य कलेक्टर आणि सन्मान्य कृषी अधिकाऱ्यांना देण्यात आलेले पंचनामे आले की तो प्रस्ताव शासनाला ठेवू शकत नाही परंतु पावसामुळे त्याचं पिकाचं नुकसान झालेलं आहे तर त्याची सुद्धा या ठिकाणी नुकसान भरपाई शासन करेल अशा प्रकारची मी घोषणा त्या ठिकाणी केली होती त्यामुळे जिथं माती आहे ज्या जमिनीत काहीच नाहीये त्या जमिनीचे पंचनामे कसे करायचे सांगा किंवा महाराष्ट्रातल्या कुठल्याही किंवा या ठिकाणी कृषी संघटनेने मला फक्त समजून सांगा की ढगाळचे पंचनामे कसे करता येतील ते जर मला समजून सांगितलं तर मी सांगाल ढगाळचे पंचनामे करायला लावतो प्रश्न मी काय कोणाचा विनयभंग केलेला खड्डा आहे हा महानगरपालिकेत तुम्ही आधीच दिले का हा रस्ता एमएसआरडीसीचा आहे का अभियान सीचा आहे का एमएमआरडीएचा आहे म्हणजे अशा प्रकारे उपप्रश्न अनेक निर्माण होतात आणि एवढं करून मग खाली प्रतिक्रिया देण्या काय लिहितात प्रतिक्रिया म्हणतो हा दारूच पिलेला असेल दुसरा म्हणतो नाही नाही सकाळची वेळ दिसते हा सकाळी जातो त्यामुळे आता ते स्काईप करा, करायला वेळ जातो ना तेवढा तर स्किप करेपर्यंत मोबाईलचा इन्स्ट्रुमेंट माहिती नसल्यामुळे स्किप करेपर्यंत मला पंधरा मिनिटात त्याने घोषणा केल्या माझ्या आतापर्यंत कमीत कमी बावन्न जी आर्मिंग इतक्या घोषणा केल्यात मी नवीन इतके काम कृषी खात्यामध्ये केलेत महाराष्ट्राच्या जा, कानाकोपऱ्यात जाऊन आलो मी शेतावर जाऊन आलो बांधावर जाऊन आलो अनेक संशोधन केंद्रामध्ये गेलो ज्या संशोधन केंद्रामध्ये सुविधा नाही त्यांना सुविधा देण्यासाठी मी या ठिकाणी प्रॉमिस केलं आश्वासन दिलंय आतापर्यंत एकही कृषी मंत्री एकाही संशोधन केंद्रावर गेलेला नाही मी विद्यापीठांना जाऊन भेटी दिल्या संशोधन केंद्रात जाऊन भेटी दिल्या शेतकऱ्यांना जाऊन भेटी दिल्या त्यांच्या अडचणी समजून घेतल्या त्यामध्ये त्या वेगवेगळ्या प्रकारचे जी आर काढले फर्स्ट कम फर्स्ट जी आर माझाच आहे प्रत्येक गावामध्ये वेदर स्टेशन निर्माण व्हावं ही पण माझीच मागणी आहे म्हणजे या गोष्टीमध्ये ज्या ज्या अडचणी शेतकऱ्यांच्या आहेत या काई -काई त्या अडचणी दूर करण्यासंदर्भात आपल्याला काय काय करता येईल आणि त्या संदर्भातली फीडबॅक जो आहे तो शेतकऱ्यांकडून कसा मिळेल यासाठी माझे प्रयत्न सुरू आहे गेल्या सहा महिन्यामध्ये प्रचंड मोठा बदल या कृषी विभागामध्ये आप आपल्याला बघायला मिळेल मी तर आपल्याला एवढेच सांगतो की शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये तिसरा क्रमांक कृषी विभागाचा आलाय उगीच जेव्हा आपाप येतो नंबर असं म्हटला जरूर दा आमदार ना काही हरकत नाही आमची त्या तयारी आम्ही कोर्टात कस तयारी मांडलो त्यांना कोर्टात दाखवच लागेल ते मी त्याची चौकशी आहे सविस्तर या संपूर्ण प्रकरणाची सविस्तर चौकशी लागणार आहे मी ऑनलाईन रमी खेळत होतो का आणि ऑनलाईन रमीचे माझे सगळे रेकॉर्ड माझे मोबाईल नंबर माझा सीडीआर माझे अकाउंट्स हे सगळे ते लिंक त्याच्याशी आहे का हे सगळे चौकशीतून बाहेर येईल आणि चौकशीतून बाहेर आल्यानंतर तो रिपोर्ट नागपूरच्या अधिवेशनामध्ये मान्य उपमुख्यमंत्री किंवा वं मुख्यमंत्री या ठिकाणी जाहीर निवेदन करतील आणि त्या संदर्भात जर मी तुझी सापडलो तर मी त्याच एका सेकंदामध्ये राज्यपालकडे जाऊन माझा राजीनामा देऊन टाकेल देख, ते कोण काय बोलत विरोधक काय बोलतात त्याच्याशी मला घेणार पण जे जे विरोधक जे बोलले माझ्या संदर्भात रमीच्या संदर्भामध्ये त्या त्या सर्व विरोधकांना आपल्या नुकसानीचा दावा मी त्यांच्यावर दाखल करायशिवाय राहणार नाही बोलणं नाही फोन फोनमध्ये त्यांचा फोन स्विच ऑफ मुळात वादंग उठवलं कुणी वादंग उठण्यासारखं झालं काय मी अनावश्यक अनावश्यक गंभीरता निर्माण करताय मला तेच सांगायचे ना मला सगळ्या ज्या ज्या लोक दुष्कषे आहेत यांचे सगळ्याचे सीडीआर चेक करायचे यांच्या पाठीमध्ये नेमकं कोण आहे यांच्या पाठीमध्ये याला कोणाचे फोन जातात हे कोणामुळे माझे मला टार्गेट करताय आणि पाच पाच दहा हजार सेकंदाची फक्त जाहीर दाखवतात मी शेतकऱ्यांना म्हटलो नाही मी असं म्हटलो की लग्न कार्यावर सुपारा याच्यावरती खर्च जास्त कोणीच करू नये म्हणजे शेतकरीच नाही शेतकऱ्यांनी तर करूच नये परंतु इतर सुद्धा व्यापारी आहेत उद्योजक आहेत नोकरदार आहेत लग्न ही काय स्पर्धा नाही लग्न हा एक संस्कार आहे त्यामुळे संस्कार संस्कारच्या पद्धतीने करावं आणि तुम्हाला अधिकार आहे कारण मी लग्न माझं स्वतःच्या मंदिरामध्ये केलेलं आहे मी माझ्या लग्नावर खर्च केलेला नाही माझ्या मुलीचं लग्न सुद्धा मी साध्या दोनशे लोकांमध्ये केलेलं आहे त्यामुळे मला नैतिक अधिकारी ने बोलण्याचा कुणी बोलावं हो। ज्याला नैतिक अधिकारी ने तोच बोलू शकतो ना मी काय राजकीय सारखे लग्न केलेलं नाहीये मी साध्या मंदिरा जाऊन लग्न केलंय माझं नाही अजिबात नाही माझा पक्ष अतिशय उत्कृष्ट काम करतोय माझ्या पक्षाचे नेते नाही नाही अचन अचन जी मी जर तुम्ही मीडिया जर चुकीचा पद्धतीने दाखवत असाल तर मग पक्षाला अडचण त्या लोकांना समज निर्माण होतो मीडिया तुझ्या बातम्या जाऊ राहिल्या सगळ्या आपण पण माझं असं म्हणणं आहे की मीडिया खात्री नाव शकतो का नाही हा तुमचा काय फोटो आहे कशामुळे आलाय हा रमी आहे काय तुम्ही मला विचारलं तर कदाचित ते काल दिली ना मी प्रतिक्रिया की रमी नाही ती आणि त्याबरोबर ती गेम कुठताही स्क्राईप करता असताना तू दिसलेला आहे एवढंच बोललो मी काल सांगितलं मी त्याला त्याला थांबायला पाहिजे कुणी प्रकरण ते थांबवलं नाही पुन्हा तीन चार दिवसापासून मीडिया सुरूच आहे बघा तटकर साहेबांनी अतिशय सौजन्याने त्या छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचं निवेदन घेतलंय उठून बोललेत इतक्या रागा रागा तिला बोललोय तरी पण तटकर तर साहेबांनी खूप शांतता राखून ते निवेदन घेतलेलं आहे आणि शांततेचं वातावरण चालू होतं नंतर काय झालं त्याच्या मला कल्पना नाही परंतु जे काय झालंय ते चुकीचं झालं ही गोष्ट मला पण मान्य आहे ती चौकशी तर करावीच लागेल ना म्हणून तर म्हटलं की सीडीआर चौकशी करावी लागेल आणि त्या संदर्भामध्ये जे जे राजकीय पुटारी कोणाशी बोलतात पण त्या संदर्भात बोलतात कोण जे जबाबदार आहे ते शोधावं लागेल मला तुमच्यामध्ये ते नाही सांगताना मला चौकशी जोपर्यंत करताय तोपर्यंत हा चौकशी करणार पहिले सभापती चौकशी करणार पहिले अध्यक्ष चौकशी करणार खालच्या लोकांना वरच्या लोक मंत्र्यांविषयी असं बोलता येते की नाही तो कायदा काय ते तपासून घेणार ते काल त्याचा चोखाचे अहवाल आल्यानंतर मी माझी केस कोर्टामध्ये त्यांना शोकाच नोटीस देणार की तुम्ही अब्रू तुमची माझी तुम्ही राज्यभर बदनामी केली या संदर्भात तुम्ही तुमच्यावर तुम केस का दाखल करण्यात येऊन माझी इथून गेल्यानंतर जळगाव नंदुरबारला कुठच्या आठवड्यामध्ये बदनामी नाहीये ना मग तुम्ही आज कस काय मीडियाला डायरेक्ट देतात आज कस काय बदनामी करणार तुम्ही एखाद्या म्हणताय असू शकतील ना जे असतील ते बाहेर येतील चौकशीतून जे असेल ते सत्या बाहेर येईल नाही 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 त्यांचा श्रीया नाही याच्यामध्ये कोण कोण नेते कोणाकोणाशी बोलतात आणि काय या ठिकाणी ते ब्रीफ करतात त्या संदर्भातली माहिती घेण्यात येईल काही मीडियाचे पण लोक असू शकतात त्याच्यामध्ये ते पण चौकशी करावं लागेल मी तुम्हाला एकच सांगतो की एकदा मी शिवसेनेमध्ये आमदार असताना सकाळ पेपरला मुंबईला एक बातमी छापून आली की मारिकराव कोपाटे अशा अशा प्रकारचे भ्रष्टाचारामध्ये अडकले मी स्वतः आर पाटील त्यावेळेस केंद्रीय गृहमंत्री होते मी त्यांना स्वतः पत्र दिलं की अशा प्रकारचा आरोप माझ्यावर या ठिकाणी वृत्तपत्रांनी केलेला आहे याची सविस्तर चौकशी व्हावी रिसरिकांनी माझी चौकशी केली आणि मला निर्दोष सिद्ध केलेला आहे त्यामुळे माझ्या बाबतीमध्ये आतापर्यंतचा इतिहास आहे कुठेही तुम्हाला काही सापडणार नाही त्यामुळे मला या सगळ्या गोष्टीचं काही या ठिकाणी माझा स्वार्थ काही नाही याच्यामध्ये त्यामुळे मला सगळ्या गोष्टी चुकीच्या विषयी चालल्या असं वाटतंय आणि म्हणून मी तुम्हाला प्रिफर शासना बंद करू आपला काय प्रश्न नाही नाही मी काय बंद बंद करायची मागणी करायला असं काय ते मोबाईल बाकीचे आमदार लागेल एवढे त्यात पीडीएफ येतात माहिती येते खालून उभं राहिल्यानंतर आपल्याला डिपार्टमेंटला माहिती येते ती माहिती कुठं करायला होती प्रत्येक आता समोरचा तो लॅपटॉप असतो चालूच असतो असं नाही त्या बंद असतो अनेक कारण असतात त्याला मोबाईल वाचतो एक बंदच होता पूर्वीचा पण आता तो अलाउट केला आहे अध्यक्ष मोदयाने त्यांना वाटलं ते, वाट ते बंद करू शकतात तू काय इशू नाही आता बरंच योजना दाखवा ना ठीक आहे ना सांगा ना हे ना दाखवा तो जरा लाईट बंद करावं लागेल बरोबर कॅमेरा कॅम उपस्थित सर्व पत्रकार सरळ आणि सरळ सरळ स्वागत आहे आम्ही या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे सत्याध्यक्ष उपमुख्यमंत्री नामराज श्री आजीत सरळकर सरकार कृषी मंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली मी क्षित्रमाडकर आणि आमचे कलाकार मंगेश निवाणीकर यांच्या संबंध थेंच्या वतीने आपण सिन्नर या ठिकाणी सिन्नर शेडिया महामार्गावरती औद्योगिक क्षेत्र आहे त्या ठिकाणी तब्बल चार लाख चारशे बेचाळीस आणि याच्या स्वयंकू